श्री निर्विकल्प समाधीस्थ किरिटेश्वर महाशिवयोगी पुण्यस्मरण उत्सव सोहळ्यानिमित्त श्री किरीटेश्वर संस्थान मठाच्या वतीने उत्तर कसबा येथील बाळीवेस येथील मठात पाच ते नऊ एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मठाधिपती पूज्य श्री स्वामीनाथ महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान शुक्रवार पाच एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता विरक्त मठ अक्कलकोटचे पूज्य श्री बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम होणार आहे. पाच ते नऊ एप्रिल दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजता धारवाड कर्नाटक पूज्य श्री सर्पभूषण देवरू गुरु चैतन्य आश्रम यांचे जीवनसार प्रवचन होणार आहे. सात एप्रिल रोजी सौ कादंबरी व श्री इरण्णा मल्लय्या निंबर्गी यांचा विशेष सत्कार होणार आहे. तसेच नऊ एप्रिल रोजी जंगम पादपूजा, महापूजा, दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले आहे. तसेच दुपारी साडेचार वाजता उत्तर कसबा ते कुंभारवेस किरीट मठापर्यंत पालखी महोत्सव सोहळा होणार असून पालखी सोहळ्यानंतर प्रवचन समाप्ती व समारोप समारंभ संपन्न होणार आहे. या समारोप सोहळ्यास आलेमठ जमखंडी येथील मनिप्र डॉक्टर चनबसव महास्वामीजी हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. तर हुलसूर गुरु बसवेश्वर मठाचे श्री मनिप्र डॉक्टर शिवानंद महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभणार असून श्री मनिप्र मरुळसिद्ध महास्वामीजी विरक्त मठ माड्याळ, श्री बसवलिंग महास्वामीजी विरक्त मठ अक्कलकोट, श्री मनिप्र प्रभुराज महास्वामीजी वीरेश्वर शरणमठ सोलापूर, श्री मनिप्र विरंतेश्वर महास्वामीजी विरक्त मठ केसर जवळगा, श्री मनिप्र शिवानंद महास्वामीजी साईगाव, श्री मनिप्र प्रभुशांत महास्वामीजी विरक्त मठ हत्तीकणबस, श्री मनिप्र मृत्युंजय महास्वामीजी विरक्त मठ सिद्धाश्रम मैंदर्गी आदींची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तर या सोहळ्यास भक्तगणांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी मठाधिपती पूज्य श्री मनिप्र स्वामीनाथ महास्वामीजी यांनी केले आहे.
ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಬಸವಾದಿ ಪ್ರಮಥರ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಕಿರೀಟೇಶ್ವರ ಮಹಾಶಿವಯೋಗಿ आणि लिंಗೈಕ್ಯ ಮೃತ್ಯುಂಜಯ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ आणि दरवर्षीप्रमाणे निर्विकल्प समाधीस्थ किरीटेश्वर महाशिवयोगी पुण्यस्मरणोत्सव निमित्त पाच चारपासून नऊ चारपर्यंत दररोज संध्याकाळी धारवाडचा चैतन्य देवरू जीवन सार प्रवचन व संगीत कार्यक्रम आणि नऊ चारला सकाळी सात वाजता महापूजा, पादपूजा आणि साडेबारा वाजता महाप्रसाद आणि संध्याकाळी साडेचार वाजता पालखी महोत्सव बाळीवेस मठातून कुमारेश मठात, कुमारेश मठातून परत बाळीवेस मठात संपन्न होणार आहे. परत संध्याकाळी प्रवचन संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमात हुलसूरचे महाराज, जमखंडीचे महास्वामीजी, अक्कलकोट, दुधनी, हत्ती हत्ती कणबसू अजून अनेक महाराज आणि भक्त लोक सगळं भाग होणार आहे. हे प्रवचनचा दररोज संध्याकाळी बाळीवेस मठात साडेसहा वाजता होणार आहे. तसं ते भक्त लोकांना हे लाभ घ्यावा किरीटेश्वर मठातर्फे आम्ही विनंती करतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरीटेश्वर भक्त मंडळ व श्री किरीटेश्वर महिला मंडळ, वीरेश्वर अक्कन बळक आणि बसव केंद्राचे भक्तगण परिश्रम घेणार आहेत.